लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
उन्हाच्या झळा जशा तीव्र होऊ लागल्या आहेत तसतशा आगीच्या घटनांमध्ये वाढ होऊ लागली. कुठे औद्योगिक वसाहतीत, कुठे रहिवासी परिसरात, तर कुठे चालती वाहनं पेट घेत असल्याच्या घटना घडत आहे. Mumbai आग्रा महामार्गावर चांदवडजवळ चालत्या ट्रकनं अचानक पेट घेतलाय. सुदैवानं या अपघातात ट्रक चालक आणि ट्रकमधील इतर तिघे जण अगदी थोडक्यात बचावले आहे. ट्रक आणि ट्रकमधील लाखोंचे सामान मात्र जळून खाक झाले आहे. अग्निशमन दलानं घटनास्थळी लागलीच धाव घेत आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केलाय, मात्र तोपर्यंत संपूर्ण ट्रक ही आगीत भस्मसात झालेली आहे. शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवला जातोय. विकी गवळी, nashik news, Chandwad.